आज आपण आवळ्याचं लोणचं बनवत आहोत. तर आवळ्याचं लोणचं बनवण्यासाठी प्रथम मी आवळ्याला बॉईल करून घेतलेलं होतं कुकरमध्ये आणि त्याच कुकरमध्ये 2 टीस्पून मोठे ऑइल घालून घेतलेलं आहे. जिरे टाकून घेतलेले आहे, कलौंजी टाकून घेतलेले आहे, चिली फ्लेक्स घालून घेतलेले आहे. ऑइल तुम्ही बघू शकता थोडंसं जास्तीच घालून घेतलेलं आहे. इथं हे अर्धा किलो आवळे आहेत. अर्धा किलो आवळ्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालून एक सिट्टी काढून घेतली होती कुकरला. तर चिली फ्लेक्स हे टाकल्याने खूप जबरदस्त भन्नाट असा स्वाद येतो आपल्या आवळ्याच्या लोणच्याला. चिली फ्लेक्स टाकायला बिलकुल विसरायचं नाहीये. कुकरमध्ये बॉईल करून घेतल्यावर मी बिया काढून घेतलेले होते. तर आपले आवळे जे थोडं मिक्स करून घेतल्यावर आपल्याला चटपट मसाले टाकून घ्यायचे आहेत. लाल तिखट वापरलेला आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता लाल तिखट, आणि थोडंसं गरम मसाला वापरलेला आहे. टेक्स्चर बघू शकता मसाले टाकल्यावर. धने जिरे पावडर हे भाजून ठेवलेलंच होतं, तेच मी इथं वापरत आहे. धने जिरे पावडर एक एक चमचा वापरलेला आहे. आवडीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता याचं टेक्स्चर जे आहे खूप सुंदर असं सुरेख कलर आलेला आहे. बघताच मन खायला होईल एवढा सुंदर कलर आलेला आहे. खूपच भन्नाट सुगंध सुटलेला होता. तर चिली फ्लेक्स का टाकायला नक्की विसरू नका. खूप छान भन्नाट असा आपला आवळा लोणचा तयार होतोय. तर तुम्ही बघू शकता यालाही छान असं गरम करून घ्यायचं आहे मसाले टाकून घेऊन. तर थोडंफार गरम झाल्यावर मसाले थोडे फोडी आपल्याला जाडच ठेवायचे आहेत, त्याच्याने खूप छान आवळ्याला स्वाद येतो आणि आपल्याला खायलाही चांगलं लागतं. तर पूर्ण स्मॅश करून घ्यायचं नाही. इथं एक वाटी गूळ आणि एक वाटी साखर टाकून घेतलेली आहे. जर तुम्हाला जास्ती गोड हवे असेल तर तुम्ही अजून साखर टाकू शकता, गूळ टाकू शकता. अर्धा किलो आवळ्यामध्ये मी एक एक वाटीचा प्रमाण टाकलेला आहे. आता इथं तुम्ही बघू शकता गुळालाही थोडंसं खिसून टाकल्याने गूळ जे आहे आपल्या आवळ्यामध्ये लवकर विरघळून जातो आणि दोन्ही साखर आणि गूळ आणि कॉम्बिनेशन तुम्ही बघू शकता चवही येते आणि दिसायलाही सुंदर दिसतो. तर तुम्ही बघू शकता गूळ साखरेमुळे खूप छान भन्नाट असा कलर दिसत आहे आणि अगदी आपल्या जिभेला पाणी सुटेल इतका सुंदर टेस्टीला लागतो आणि बघूनही तोंडात आपल्या पाणी सुटलेलं आहे. बघू शकता तुम्ही याचं टेक्स्चर जे आहे खूपच छान सुंदर दिसत आहे. कलर भन्नाट आलेला आहे आणि चवीलाही अप्रतिम आहे. कुकरमध्ये आवळे बॉईल केल्यावर पाणी राहिलेलं जे होतं मी ते फेकून न देता इथं वापर केलेला आहे. इथं तुम्हालाही पाणी फेकून द्यायचं नाही बिलकुलही, कारण पाण्यामध्येच सगळं जे आहे त्याचे सत्व आहे. तर पाण्याला फेकून न देता इथं पाण्याला सुद्धा वापर करायचा आहे. बिलकुल एकही वस्तू टाकून द्यायची नाही याच्यामधली. तर तुम्ही बघू शकता पाणी टाकून सुद्धा आपल्याला थोडंसं शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता पाणी जे आहे आधी बॉईल झालेलंच आहे, तर जास्त वेळ लागत नाही. थोडंसं शिजवून घेतल्यावर ते घट्ट होऊन जातं. तर तुम्ही बघू शकता पाणी टाकल्यावर सुद्धा थोडं शिजवल्यावर मी टेक्स्चर दाखवत आहे तुम्हाला. याचं टेक्स्चर बघूनच आपल्या जिभेला पाणी सुटत आहे. परत थोडंसं शिजून घेऊन मी गॅस बंद करून घेतलेला आहे. तर मलाही अप्रतिम आवळा लोणचं आवडतो. गोड, आंबट, तिखट असा चवीला जबरदस्त लागतो.
तुम्ही बघू शकता या पद्धतीनं आपल्याला घट्ट असं शिजून घेऊन थंड झाल्यावर एका हवाबंद बॉटलमध्ये भरून ठेवायचं आहे. एक डब्यामध्ये मी भरून ठेवत आहे. तर वर्षभरासाठी जर तुम्हाला आवळा लोणचं तयार करायचं आहे तर याच पद्धतीनं तुम्हाला ही पूर्ण पाणी त्याचं काढून मॉइश्चर जे आहे त्याचं मॉइश्चर पूर्ण काढून घ्यायचं आहे आपल्याला. आवळ्यामध्येही खूप पाणी असतो, त्यासाठी त्याचं मॉइश्चर पूर्ण गेलं पाहिजे तरच आपलं वर्षभरासाठी आवळा टिकून चांगला राहतो. तुम्ही बघू शकता टेक्स्चर याच पद्धतीनं तुम्हाला टेक्स्चर जे आहे ठेवायचं आहे आवळ्याच्या लोणच्याचा. तर गोड आणि आंबट आणि थोडं तिखट असा हा लोणचा आपला तयार झालेला आहे. मुलांना आपण डब्याला सुद्धा चपातीमध्ये देऊ शकतो. गोड आंबट खूप छान सुंदर सुरेख असं टेस्ट आहे याचं. या पद्धतीनं आपलं आवळा लोणचं तयार झालेलं आहे. हा व्हिडिओ मंडळी तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा आणि व्हिडिओ माझे जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि तुमची प्रतिक्रिया नक्कीच मी तुमची प्रतिक्रियाची वाट बघते. नक्की तुम्ही कमेंट करायला विसरू नका. लाईक देखील करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत शेअर देखील करा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.